रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये वणवा लागण्याचे सत्र कायम असल्याचे चित्र पाहायला मिळत असून आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील बाजिरे गावच्या हद्दीमध्ये भीषण वणवा लागल्याची घटना घडली. या वणव्यामध्ये येथील ग्रामस्थ नथुराम सावंत यांचा गुरांचा गोठा पूर्णपणे जळून खाक झाला असून गुरांच्या गोठ्यामध्ये असलेली चार गुरे ही दगावलेली आहेत, तर एक गाय पळून गेली असल्यामुळे वाचलेली असून नथुराम सावंत या शेतकऱ्यावर आता दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ही घटना घडल्यानंतर श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे सदस्य व पोलादपूर येथील गोरक्षक यांनी तातडीने धाव घेत या ठिकाणी वणव्यावर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न केले. वणव्याची भीषणता इतकी होती की जवळ असलेल्या गावाच्या नजीक हा वणवा आल्यामुळे मोठी अनर्थ या ठिकाणी घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. यावेळी अग्निशामक दल महाड यांनी देखील तातडीने पोचून मदतकार्य केले. पोलादपूर शहरामध्ये कायमस्वरूपी आता अग्निशामकची व्यवस्था व्हावी अशी मागणी या घटनेमुळे आता जोर धरत आहे.